नमस्कार शेतकरी मित्रांनो, मिरची कास्तकार सर्वात जास्त जर का सध्या परेशान होत असेल तर तो मिरचीचा कोकडा आणि व्हायरस जो असतो ना याच्यासाठी सर्वात मोठ्या प्रमाणात परेशान होतोय. आणि विदाऊट मल्चिंगची मिरची करणं म्हणजे सध्या तरी अशक्य झालं आहे, कारण की मोठ्या प्रमाणात कोकड्याचा अटॅक विदाऊट मल्चिंगच्या प्लॉटवरती पडतोय आणि ही सत्य घटना आहे आणि तो लवकर कव्हरसुद्धा होत नाही. अतिशय चांगले पॉवरफुल जर का डोस दिले तेव्हाच तो एक तर कव्हर होईल किंवा भरपूर शेतकऱ्यांकडून ते अशक्य होतं. पण तेच आपण विदाऊट मल्चिंगचा प्लॉट जो आहे तो आपण इथं कोकड्यापासून मुक्त केलेला आहे आणि तो पूर्ण व्हायरसपासून त्याला कव्हर करून अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेला आहे. ते कशामुळे शक्य झालं हे आम्ही तुम्हाला सांगणार सुद्धा आहे की आपण काय काय त्यावर ट्रीटमेंट घेतली होती. आणि ते बाजूला आपल्या मल्चिंगचाही प्लॉट आहे, इथे थोडं बाजूला कॅमेरा करून दाखवा की इकडे मल्चिंगचा प्लॉट आहे आणि हा विदाऊट मल्चिंगचा एक तास आहे. हे फक्त ट्रायलसाठी आपण तिथं ठेवलेलं होतं. त्याच्यामध्ये काय झालं की भरपूर लोकांचं म्हणणं पडतं की विदाऊट मल्चिंगचा प्लॉट सक्सेस होत नाही किंवा मेजरली कोकडा पडतो. त्याच्यासाठी सर्वात चांगलं उत्तम आणि चांगलं औषध कोणतं आहे की जे कोकडा कव्हर कराल किंवा तुमचा व्हायरस कव्हर कराल. तर आता हे सर्व झाड कोकडे झालेले होते, तुम्ही इथे बघू शकता. थोडा कॅमेरा जर झूम करून दाखवला तर इथे बघा की हे जे खालचे पानं आहेत हे पूर्ण एकदम चिवळे झाले होते, एकदम खराब झाले होते. म्हणजे जर का दाखवायचं तर सुरुवातीच्या कंडिशनमध्ये हे जसं बारीक झाड होतं असे हे पूर्ण झाडं राहून गेले होते की या झाडांची वाढसुद्धा होत नव्हती आणि मोठ्या प्रमाणात कोकडा पडून हे झाडं पूर्ण कोकडं होत होते की हे तास पूर्ण उपटून फेकायचं असा शेतकऱ्यांचा निर्णय झाला होता. त्यानंतर आपण त्यावरती ट्रीटमेंट घेतले होते. बऱ्यापैकी दोन ते तीन स्प्रे हे पूर्ण प्लॉट डेव्हलप करण्यासाठी आपल्याला लागलेले आहे. तर त्यामध्ये आपण काय काय यूज केलं हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना एकदम सोयीस्कर पडेल की आपल्या मिरचीसाठी कोणता स्प्रे घ्यायचा की ज्यामुळे आपलं मिरची कोकड्यापासून दूर होऊन जाईल किंवा कोकडा पूर्ण क्लिअर होईल आणि मिरची डेव्हलप होईल. आता तुम्ही बघू शकता विदाऊट मल्चिंगचा प्लॉट असून सुद्धा हे सर्व जर बघितले तर पूर्ण अगोदर कोकडे झाडं होते आणि नंतर पूर्ण झाडं क्लिअर झाले. त्यासाठी आपण तीन फवारण्या घेतल्या. पहिल्या फवारणीला घेतलं होतं आपण लानिओ, जे की धानुका कंपनीचं लानिओ येतं, याचा डोस घेतला होता आपण. वीस लिटर पाण्याला तुम्ही पंचवीस किंवा तीस एम एलपर्यंत घेऊ शकता किंवा एकरी अडीचशे एम एलपर्यंत लानिओ घ्यायचं. त्याच्यासोबत तुम्ही जेनेट घेऊ शकता किंवा कोनिका घेऊ शकता. दुसरा स्प्रे घेतला होता आपण डिसाईडचा, हे सुद्धा धानुका कंपनीचं येतं. दुसरा स्प्रे आपण डिसाईडचा घेतला होता. बऱ्यापैकी वीस लिटर पाण्याला चाळीस ग्राम ते पन्नास ग्राम आपण याचा यूज केला होता. आणि तिसरा जो स्प्रे घेतला होता तर आपण दोन्हीच्या टक्करमध्ये घेतला होता, कॉम्बिनेशनमध्ये घ्यायचा, डिसाईड प्लस लानिओ. असे तीन जर का तुम्ही स्प्रे घेतले तर कसल्याही प्रकारचा कोकडा असू द्या, व्हायरस असू द्या किंवा कितीही खराब जरी मिरची तुमची झाली आणि कितीही सकिंग पेस्टचा अटॅक आला, ते तीन जर स्प्रे रेग्युलर तुम्ही चार चार दिवसाच्या किंवा पाच पाच दिवसाच्या अंतराने जर काढले, कितीही खराब झालेली मिरची तुमची पूर्ण दुरुस्त होऊ शकते. हे लाईव्ह एक्झाम्पल इथं आपल्याला आलेलं आहे की इथं आपण बघू शकता की हे लाईव्ह एक्झाम्पल आहे. आणि हा जो शेतकऱ्यांचा प्लॉट आहे ते शेतकरीसुद्धा आपल्यासोबत आहे. हा भाऊ पुन्हा दोन मिनटं की या भाऊंचा हा प्लॉट आहे की त्यांच्या प्लॉटमध्ये आपण हा प्रयोग केला होता.
भाऊ, हा पूर्ण आपण जो प्रयोग केला हा पूर्णपणे सक्सेस झाला, म्हणजे हे पूर्ण खराब जे झाड होते एकदम क्लिअर झाले.
हो, सक्सेस झाला, क्लिअर झाले.
म्हणजे सांगण्यामागचा उद्देश की आपण फक्त स्वतः व्हिडिओ काढत नाही, की प्रॉपर शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहे. हे निधुना गावचे शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला हा व्हिडिओ आहे की विदाऊट मल्चिंगचा जे तास होतं हे उपटून फेकणार होते, त्यांना आम्ही सांगितलं उपटून फेकू नका, आपण एक याच्यावर ट्रायल घेऊ किंवा आम्हाला अनुभव आहे, कारण की आम्ही पाच सात वर्षापासून फक्त मिरचीत काम करतो, त्यामुळे कोणत्या औषधीनं प्लॉट क्लिअर होऊ शकतो हे आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती असल्यामुळे आम्ही त्यांना हिंमत दिली की उपटून फेकू नका, आम्ही त्यावरती ट्रायल घेऊन दाखवू तुम्हाला आणि सक्सेस करून दाखवू. आज तुम्ही बघू शकता की जे विदाऊट मल्चिंगचे झाडे आहेत त्यांची सुद्धा हाईट तेवढीच आहे, आणि जे मल्चिंगचे झाडे आहेत त्यांची सुद्धा हाईट तेवढीच आहे. नाही तर भरपूर ठिकाणी असं होतं विदाऊट मल्चिंगचे झाडे छोटे राहतात आणि मल्चिंगवरचा प्लॉट हा उंच वाढतो आणि त्याच्यावर अटॅक येत नाही. अटॅक ठीक आहे, मोठ्या प्रमाणात अटॅक ह्या प्लॉटवरती जास्त होता, इकडे नव्हता, पण आपण पूर्ण अटॅक दूर करून त्या साईजचे झाडं मेंटेन केले आणि सर्व झाडं एकदम क्लिअर करून दिले. पूर्ण जर का तास आणि प्लॉट जर का तुम्ही पाहिला तर ॲज it is same दिसेल व सर्व झाडांवरचा जो कोकडा होता हा पूर्ण तुम्हाला कव्हर झालेला दिसेल. हे बघा, हे झाड खाली पानं बघा पूर्ण आणि वरती पूर्ण शेंडा कव्हर आहे. हे जर का खाली बघितले तर खराब आहे. तुम्ही हेही झाड बघा, म्हणजे इथून पुढे तुम्ही कोणतीही झाडं बघितली अशी पूर्ण तर पूर्ण झाडवरती क्लिअर झालेलं आहे. तर बिनधास्त प्रकारे तुम्ही तीन जर का असे स्प्रे काढले आलटून पलटून, लानिओ नंतर डिसाईड, लानिओ डिसाईड, तीन स्प्रेमध्ये तुमचा कसल्याही प्रकारचा कोकडा असेल तर तो क्लिअर होणार. व्हिडिओ जर का आवडला असेल, माहिती जर आवडली असेल तर नक्कीच आपल्या मिरचीच्या बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांना सुद्धा एक युनिक केमिस्ट्री आणि हे नवीन लॉन्चिंग झालेला प्रोडक्ट आहे, अतिशय चांगल्या प्रकारे मिरचीवरती वर्क करतोय, त्यामुळं हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ आणि ट्रायल आपण घेतलेली आहे, तर नक्कीच सर्व मिरची बांधवांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना एक नवीन केमिस्ट्री आणि हे जपानी तंत्रज्ञान आहे, जपानी तंत्रज्ञानावर आधारित हा प्रोडक्ट त्यांनी काढलेला आहे, त्याच्यामुळे अतिशय चांगले रिझल्ट येत आहे. त्यामुळे नक्की सर्व शेतकऱ्यांनी वापरायला काहीच हरकत नाही आहे. फक्त तीन स्प्रे घ्या, एकदम पूर्णपणे तुमचा प्लॉट क्लिअर होईल. म्हणजे पहिल्याच फवारणीत रिझल्ट ऑब्झर्व होतात, पण पूर्ण मिरची जर डेव्हलप करायची म्हणजे एवढ्या झाडापासून जर काही एवढं झाड बनवायचं पूर्ण चांगलं क्लिअर, त्या तीन स्प्रेमध्ये तुमचं होऊ शकतं. खालून तुम्हाला खताचे हात घ्यावं लागतात. तुम्हाला जर काही जरी अडचण आली तर स्क्रीनवरती आमचा नंबर आहे, तुम्ही बिनधास्त प्रकारे कॉल करू शकता आणि आम्हाला विचारू शकता की कसा स्प्रे घ्यायचा किंवा काय शेड्यूल घ्यायचं, तर नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू. चालेल, व्हिडिओ आवडला शेत शेतकऱ्यांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.